Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यातील साक्री येथे भव्य रोजगार मेळावा, बावीस नामांकित कंपन्यांचा सहभाग, विद्यार्थी तरुण तरुणींचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महाविद्यालयीन तरुणांना रोजगारच्या संधीबाबत अपुरे ज्ञान असल्याने शिक्षण पूर्ण झाल्यानंतरही त्यांना नोकरी मिळण्यात अडचणी येतात. या पार्श्वभूमीवर विद्या विकास मंडळाच्या सी गो पाटील कला, विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयाच्या वतीने रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या माध्यमातून तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जात असल्याचे मत विद्या विकास मंडळाचे उपाध्यक्ष चंद्रजित सुरेश पाटील यांनी व्यक्त केले. आगाखान ग्राम समर्थन कार्यक्रम, विद्या विकास मंडळ, जिल्हा कौशल विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र धुळे तसेच नॅशनल करिअर सर्व्हिस आणि मॉडेल करिअर सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने या रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र अहिरे अध्यक्षस्थानी होते. प्रमुख पाहुणे म्हणून उपप्राचार्य डॉक्टर अनंत पाटील आणि मॉडेल करिअर सेंटरचे मुकेश बोरसे उपस्थित होते. तसेच आगाखान ग्राम समर्थन कार्यक्रमाचे Trilok Gupta, advocate Jyoti Kapale, doctor Dnyaneshwar Chavan, doctor Dhananjay Patil, training and placement officer प्राध्यापक दिनेश खैरनार हे सुद्धा यावेळी उपस्थित होते. तसेच या रोजगार मेळाव्यात बावीस नामांकित कंपन्यांनी सहभाग घेतला. या प्रसंगी चंद्रजित पाटील, डॉक्टर राजेंद्र अहिरे, मुकेश बोरसे तसेच विविध कंपन्यांच्या एच आर प्रतिनिधींनी विद्यार्थ्यांना करिअरविषयी मार्गदर्शन केले. दिवसभर चाललेल्या या भव्य रोजगार मेळाव्यात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.